नमस्कार, आपण पाहत आहात सिटीझन न्यूज नेटवर्क. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्ह्याच्या वतीने विकसित भारत अमृतकाळातील सेवा, सुशासन, गरीब कल्याणाकरिता मोदी सरकारचे अकरा वर्षे पूर्ण झाल्याबद्दल संकल्प से सिद्धी तक अभियान अंतर्गत माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री तथा संकल्प से सिद्धी तक अभियानाचे प्रदेश संयोजक खासदार डॉक्टर भागवत कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत व अजित शिवाजीराव पाटील कव्हेकर, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, लातूर शहर जिल्हा यांच्या नेतृत्वात व मंडळ अध्यक्ष विशाल हवा पाटील यांच्या महर्षी स्वामी दयानंद सरस्वती मंडलामध्ये दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी हावा पाटील कॉम्प्लेक्स, जुना रेल्वे लाईन रस्ता बार्शी रोड, लातूर येथे चौक सभेचे यशस्वी आयोजन करण्यात आले.
माननीय अजित भैया पाटील कव्हेकर साहेब, भारतीय जनता पार्टी लातूर शहर जिल्हाध्यक्ष.
या सभेला सर्व मंडल पदाधिकारी, सर्व शक्ती केंद्र प्रमुख, सर्व बूथ प्रमुख यांसह भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सिटीझन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
ते आमच्या मायेचे माणूस म्हणजेच आमच्या प्रभागातील अमोलजी गीते यांचे मामा आहेत आणि त्यांची माया ही आमच्यावर नेहमीच बरसत असते आणि जितकं काही त्यांनी करता येईल अमोल गीतेमार्फत, दीपाताई गीतेमार्फत आणि आमच्यामार्फत बरेचसे विकास कामामध्ये वगैरे आम्हाला त्यांनी सहकार्य केलेलं आहे. मोदीजींनी अकरा वर्षात काय केलं या ज्या गोष्टी आहेत त्या सविस्तर ते सांगण्यासाठी, मांडण्यासाठी आलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्राचे संकल्प से सिद्धी या कार्यक्रमाचे ते संयोजक आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातच हे सर्व एक महिना सर्व प्रकारचे कार्य या प्रभागातील प्रभाग बारा, तेरा आणि चौदा मधील जितके काही ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र परिवार आहे तो मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. बऱ्याच वेळापासून सात वाजल्यापासून हे सर्वजण आपली वाट पाहत होते आणि यानंतरचे जे सखोल मार्गदर्शन आहे ते आपल्याला नंतर कराड साहेब करणारच आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा आता देश पातळीवरचा विषय असेल, राज्य पातळीवरचा विषय असेल, ते मान्यवर सर्व काही मांडतील. परंतु लोकलचा जर विषय म्हणाला तर मला एक विषय आपल्याला प्रकर्षाने इथं मला जाणीव करून द्यायची आहे साहेब. हा जो रस्ता आहे कमीत कमी बरोबर म्हणजे दोन हजार पाच साली इथे रेल्वे रेल्वे लाईन होती, रेल्वे लाईन दोन हजार पाच साली उखडली गेली. या रस्त्याला आता वीस वर्ष झाले. त्यानंतर इथल्या लोकनेत्यांचं नाव दिले इथल्या जे काही निष्क्रिय आमदार आहेत त्यांनी, लोकनेते विलासराव देशमुख मार्ग, परंतु ह्या मार्गाची इतकी वाईट अवस्था आहे मागील वीस वर्षापासून. तर माझं एकच मागणं आहे, म्हणणं आहे की आपण केंद्रातील नगरविकास खाते असेल किंवा राज्यातील असेल, विशेष लक्ष देऊन हा रस्ता जो आहे तो आम्हाला लवकरात लवकर एकदम असा राज्यमार्ग दर्जाचा रस्ता आणि सुंदर रस्ता करून द्यावा, ही एक विनंती ह्या ठिकाणी फक्त लोकलचा विषय म्हणून मी या ठिकाणी मांडत आहे आणि माझे प्रास्ताविकपर दोन शब्द मी संपवत आहे. धन्यवाद.
त्यांना फक्त असं वाटतंय की शेवटच्या रांगेतल्या शेवटच्या व्यक्तीच्या मदतीसाठी आपण धावून गेलं पाहिजे. आणि ते कसं धावून जाता येईल, तर गरिबाच्या कामाला आलं तरच धावून जाणे म्हणतात. हा विचार ठेवून जे काम करतायत त्यांच्या पाठीमागं येणाऱ्या काळामध्ये आपण उभं राहावं अशी एक तळमळीची विनंती इथं उपस्थित सर्वांना करतो. आदरणीय कराड साहेबांचं सर्वांच्या वतीनं मी लातूर शहरामध्ये स्वागत करतो आणि मी विश्वास देतो आपल्या सर्वांच्या वतीनं, एक लाख पंधरा हजार लाडक्या बहिणींच्या वतीनं, ते पंधरा हजार घरकुलांच्या वतीनं जे धारक आहेत त्यांच्या वतीनं विश्वास देतो साहेब आपल्याला की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मागच्या वेळेस छत्तीस नगरसेवक होते, परंतु जे लोककल्याणकारी काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, जे मोदीजींनी केलंय, जे एक लाख सोळा हजार लाडक्या बहिणींना जी मदत केलेली आहे त्यांच्या ताकदीवरती येत्या निवडणुकीमध्ये छत्तीस चे पंचावन्न झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आपल्या वतीनं आदरणीय कराड साहेबांना देतो. आणि पुन्हा एकदा इथं उपस्थित सर्व कार्यकर्त्यांचं, इथं उपस्थित सर्व सन्मान्य नगरसेवकांचं आणि या मंडळाचे अध्यक्ष विशालजींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीनं आदरणीय डॉक्टर कराड साहेबांचं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
महर्षी स्वामी दयानंद सरस्वती मंडळाच्या या चौपाल सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले शहराचे नवनिर्वाचित भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, या प्रसंगी उपस्थित असलेले माजी अध्यक्ष तथा माजी उपमहापौर देवीदासजी काळे आणि मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष विशाल हवा पाटील, आदरणीय व्यासपीठ आणि जमलेल्या माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आत्ताच प्रस्ताविकामध्ये अजित पाटलांनी सांगितलं की देशाचं नेतृत्व आणि महाराष्ट्राचं नेतृत्व दोन्हीही आपला महाराष्ट्र आणि आपला देश विकसित कसं होईल त्यासाठी काम करतात. आणि कुठलाही भाग विकसित कसा करता येईल तर त्या भागातले रस्ते, त्या भागातलं ड्रेनेज, त्या भागातलं लाईट बत्ती, हे सर्व तर विकसित करायचं आहे, पण त्याचबरोबर आपला मुलं शिक्षित झाली पाहिजे, आपलं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि याचबरोबर आपल्याला चांगला आहार मिळाला पाहिजे. या सर्व गोष्टीचा विचार करणारा कुठलं सरकार असेल तर देशामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं. गरोदर बाईचं जर आपण रजिस्ट्रेशन केलं तर तिला सहा हजार रुपये मिळतात, सहा हजार रुपये मिळतात आणि ते सहा हजार तिच्या आहारासाठी ते वापरता येतात. एखादी मध्यम क्लास कुटुंबातील महिला नोकरी करत असेल आणि नोकरी जर करत असेल तर अगोदरच्या काळामध्ये फक्त बारा आठवड्याची रजा मिळत होती.
प्रभाग बारा तेरा चौदाच्या वतीनं मंडळाध्यक्षाच्या नेतृत्वामध्ये जे आज पहिली कॉर्नर बैठक सभा चौपाल जे लावलं, हे खरं तर मोदीजीच्या अकरा वर्षाचे पूर्ण कार्यक्रम आणि आम्ही भाग्यवान समजतो की एखाद्या.